गुरु म्हणजे कोण? फक्त एक शिक्षक नाही. गुरु म्हणजे जीवनाला दिशा देणारा, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. आज आपण बोलणार आहोत अशा व्यक्तीबद्दल ज्यांच्यामुळं आपलं जीवन घडतं. गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी चला जाणून घेऊया गुरुचं खरं महत्त्व. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एक सण नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. जीवनात गुरुचं स्थान अनन्यसाधारण आहे आणि त्या गुरूंच्या स्मरणार्थ कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचे पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व. vyaspurnima या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला, म्हणून याला vyaspurnima असेही म्हणतात. महर्षी व्यास यांनी वेदांचे वर्गीकरण केले, महाभारताची रचना केली आणि अनेक पुराणांचे संकलन केले. म्हणूनच त्यांना आदिगुरू मानले जाते. गुरु शिष्य परंपरेचा आरंभ. प्राचीन काळापासून भारतात गुरु शिष्य परंपरा चालू आहे. ऋषीमुनींनी आपल्या शिष्यांना केवळ विद्याच नव्हे तर जीवन कसे जगायचे हे शिकवत असत. विविध धर्मातील महत्त्व. हिंदू धर्मात व्यासांच्या पूजनाचा दिवस, बौद्ध धर्मात गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश दिला तो दिवस, जैन धर्मात भगवान महावीरांनी प्रथम शिष्यांना उपदेश दिला तो दिवस. आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्व. गुरु म्हणजे कोण? गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा म्हणजे गुरु. गुरु हे जीवनातील मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि आत्मज्ञानाकडे नेणारे असतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरुचे स्थान. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. गुरुशिवाय आत्मसाक्षात्कार शक्य नाही, असे अनेक ग्रंथात म्हटले आहे. गुरुच्या कृपेचे महत्त्व. गुरुची कृपा म्हणजे सर्व प्रश्नांचे उत्तर. गुरु शिष्याच्या आयुष्यातील अडचणी दूर करून त्याला योग्य मार्ग दाखवतो. गुरुपौर्णिमेच्या परंपरा आणि साजरी करण्याची पद्धत. प्राचीन काळातील पद्धती. शिष्य गुरूंच्या चरणी जाऊन त्यांची सेवा करत. वेदपाठशाळांमध्ये विशेष यज्ञ, हवन आयोजित केले जात. आजच्या काळात कसे साजरे केले जाते? शाळा कॉलेजमध्ये शिक्षकांचा सन्मान केला जातो. आध्यात्मिक संस्थांमध्ये सत्संग, प्रवचन आयोजित केले जातात. घरी किंवा संस्थांमध्ये गुरूंचे फोटो किंवा मूर्ती पूजल्या जातात. विशेष उपवास व पूजन. काही लोक या दिवशी उपवास करतात. गुरूंच्या चरणी फळे, फुलं, वस्त्र, दक्षिणा अर्पण केली जाते. सामाजिक आणि मानवीय महत्त्व. गुरु म्हणजे केवळ आध्यात्मिक शिक्षक नाहीत. आयुष्यातील प्रत्येक मार्गदर्शक व्यक्ती गुरुच आहे. आई वडील, शिक्षक, मित्र, ज्येष्ठ व्यक्ती, अनुभव हे सगळे आपल्याला शिकवतात. समाजात गुरूंची गरज. आजच्या काळात तरुण पिढीला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे.
चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखण्यासाठी गुरुचे स्थान महत्त्वाचे आहे. मूल्याधारित शिक्षणाची गरज. केवळ पुस्तकांचे शिक्षण पुरेसे नाही, तर जीवनमूल्यांचे शिक्षणही महत्त्वाचे आहे. आजच्या काळात गुरुपौर्णिमेचे महत्त्व का वाढते आहे? आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात गुरुचे महत्त्व. इंटरनेटवर ज्ञान मिळत असले तरी योग्य काय आणि अयोग्य काय हे समजवणारा गुरुच हवा. जीवनात शांती, समजूत आणि योग्य विचारांची गरज आहे. मानसिक आरोग्यासाठी गुरूंचे मार्गदर्शन. तणाव, अस्वस्थता यावर उपाय म्हणजे मानसिक शांती आणि ती गुरूंच्या शब्दातून मिळते. अध्यात्म आणि विज्ञान यांचा समतोल. गुरु दोन्ही गोष्टींचा समतोल साधायला शिकवतो. कृतज्ञतेची भावना. गुरूंना विसरू नये, त्यांच्या कृतज्ञतेने आयुष्य घडतं. आज ज्या ठिकाणी आपण आहोत त्यात गुरूंचा मोठा वाटा असतो. जीवनभर शिक्षण घेण्याची वृत्ती. गुरु कोणत्याही वयात मिळू शकतो, कोणत्याही स्वरूपात भेटू शकतो. शिकण्याची वृत्ती ठेवली पाहिजे. चांगले गुरु स्वतःही व्हा. इतरांना योग्य मार्गदर्शन करणारा स्वतःही गुरु होऊ शकतो. गुरुपौर्णिमा हा फक्त सण नसून तो आपल्या संस्कृतीचा गाभा आहे. आजच्या धावपळीच्या युगातही गुरूंच्या शिकवणुकीची, मार्गदर्शनाची गरज अधिक आहे. प्रत्येकाने आपल्या आयुष्यातील गुरूंना स्मरावे, त्यांचे आभार मानावे आणि स्वतःही इतरांना योग्य दिशा दाखवावी. हाच खरा गुरुपौर्णिमेचा संदेश आहे. आजच्या काळात कसा साजरा करावा? आपल्या शिक्षकांना, पालकांना धन्यवाद द्या. सामाजिक संस्थांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. आध्यात्मिक प्रवचन ऐका किंवा द्या. स्वतःमध्ये चांगले बदल घडवा. तर मित्रांनो, आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या आयुष्यातील गुरूंचं स्मरण करा, त्यांना धन्यवाद द्या आणि त्यांच्या शिकवणुकीनुसार जीवन जगण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत premagandh चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेमाचा दरवळ पसरवत राहा. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानविना मोक्ष नाही. Teacher open the door, but you must enter by yourself.